सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी योगेश बर्डे यांची बिनविरोध निवड झाली. उपसभापती कैलास मावळ यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागेवर निवडणूक घेण्यात आली. बाजार समितीच्या सभागृहात झालेल्या संचालकांच्या बैठकीत निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक महेश भडांगे यांच्या उपस्थितीत निवडणूक प्रक्रिया पार पडली. उपसभापती पदासाठी योगेश बर्डे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बर्डेंची निवड बिनविरोध झाल्याची घोषणा केली.
आज दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती या ठिकाणी माझी सर्व संचालक मंडळाने त्या ठिकाणी बिनविरोध निवड केली. त्याबद्दल सर्वप्रथम सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळाचे प्रथमतः त्या ठिकाणी त्यांना सर्वांना धन्यवाद देतो आणि विशेष अभिनंदन आमचे कैलास मामा मवाळ जे त्या ठिकाणी उपसभापती म्हणून काम करत होते, त्यांनी अगदी त्या ठिकाणी मोकळ्या मनाने राजीनामा दिला आणि खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी उपसभापती पदावरती आज संधी दिली. निश्चित त्या ठिकाणी आमचे मार्केट कमिटीचे सभापती प्रशांत आप्पा कड यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी गंगाभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आम्ही सर्वजण कृषी उत्पन्न बाजार समितीची धुरा या ठिकाणी मागच्या वर्षी आमच्या हातात सर्व दिंडोरी तालुक्यातील जनतेने दिली आणि निश्चितपणानं त्या ठिकाणी एक संस्थेला चांगला नावलौकिक आणि आर्थिक समृद्धी त्या ठिकाणी देण्याचं आम्ही सगळ्या जणांनी त्या ठिकाणी ध्येय ठेवलेलं आहे. निश्चितपणानं पूर्ण nashik जिल्ह्यामध्ये दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती अव्वल स्थानी कशी नेता येईल यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्नशील असणार.
जागर जनस्थानसाठी योगेश निकम, दिंडोरी.